जय श्रीराम मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो. आज स्वातंत्र्यवीर सावरकर हाच विषय घेऊन काही गोष्टींबद्दल थोडीशी खंत आहे आणि ती व्यक्त करायची आहे. साधारण एक वर्षभरापूर्वी राहुल गांधींनी काहीतरी स्टेटमेंट असं केलं होतं जे स्वातंत्र्यवीर सावरकरांवरती प्रेम करणारे, त्यांच्या विचारांना मानणारे आणि त्यांचे नातू श्री सात्यकी सावरकर यांना असं वाटलं की हे जे स्टेटमेंट आहे हे योग्य नाही आहे आणि म्हणून आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीबद्दल असे विधान करणं योग्य नाही आहे, म्हणून त्यांनी अतिशय म्हणजे संविधान ते हातात घेऊन फिरत नाहीत पण तरीसुद्धा अतिशय न्यायप्रविष्ट पद्धतीने ते न्यायपालिकेकडे गेले आणि न्यायपालिकेचा दरवाजा त्यांनी ठोठावला की हे जे काही बोललं गेलेलं आहे हे चुकीचं आहे आणि असे विधान जर राहुल गांधी स्वतःला एक जबाबदार नागरिक या भारताचा समजतात तर त्यांनी अशी विधान करू नये, यासाठी श्री सात्यकी सावरकर हे कोर्टात गेलेले आहेत. कोर्टाने सगळ्या केसचा अभ्यास केल्यानंतर एक समन्स दिला आणि त्या समन्स प्रमाणे त्यांना बोलावून घेतलं कोर्टामध्ये. पण गेले तीन तारीख तीन तारखांपासून राहुलजी काही कोर्टामध्ये येत नाही आहेत. हा सगळा न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती काही बोलण्यासाठी आलेलो नाही आहे. माझं दुःख एवढंच आहे की आज आपण दरवेळेस म्हणता की आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत. संविधान आणि भारताचं किंवा भारताची न्यायपालिका, ज्युडिशरी ही एकाच नाण्यांच्या दोन बाजू आहेत.
त्यामुळे जो व्यक्ती हे म्हणतो की मी संविधानाला मानतो, तो व्यक्ती न्यायपालिकेने दिलेली दिलेले बजावलेला समन्स याच्याकडे दुर्लक्ष कसा करू शकतो, असा एक सर्वसाधारण व्यक्ती म्हणून मला प्रश्न नक्कीच पडू शकतो. आपण व्यस्त असू शकता, आपण व्यस्त असता, वाद नाही. आत्ताही आपल्याला ज्यावेळेस दोन डिसेंबरला बोलवण्यात आलं त्यावेळेस असं कारण दिलं गेलं की न्याय संसदेमध्ये शीतकालीन सत्र चालू आहे, त्यामुळे आपण व्यस्त आहात. पण त्यानंतर आपण संबलला निघालात, तिकडे आपली गाडी अडवण्यात आली. हे म्हणजे आम्ही जे टी व्हीवर बघतो तेच बोलतोय. मग हे जर आपण करू शकतो तर इथेही ज्यावेळेस आपल्याला बोलवणं केलंय त्यावेळेस आपण आलं पाहिजे आणि आपली बाजू तर मांडा. संविधानाची शपथ आपण संविधान हातात घेऊन प्रत्येक वेळेस ते संविधान आपल्याला किती महत्वाचं आहे, किती मोठं आहे हे आपण म्हणतो, पण परत ती म्हण आहे ना की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो ज्यावेळेस आम्ही म्हणतो त्यावेळेस फक्त स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय म्हणजे त्यांचे जे काही आचरण आहे, त्यांची जी काही शिकवण आहे ती मी माझ्या आचरणात आणायचा प्रयत्न करतो, म्हणूनच मी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय आहे असं म्हणतो. तर आपण जे संविधान घेऊन फिरत आहात त्या संविधानाची आब राखण्यासाठी, त्या संविधानाचं शिकवण जपण्यासाठी न्यायपालिकेचा आदर होणं, न्यायपालिकेने बजावलेल्या समन्सचा आदर होणं किमान एका खासदाराकडून, एका लोकप्रतिनिधीकडून तर नक्कीच अपेक्षित आहे. कारण लोकप्रतिनिधी जर असं वागायला लागले तर समाज कोणाकडे बघणार आणि काय उदाहरण डोळ्यासमोर ठेवणार याचा विचार झाला पाहिजे. हा निरोप राहुल गांधींपर्यंत जायला पाहिजे. आणि किमान आता पुढची तारीख जी आहे त्या तारखेला राहुल गांधी पुणे कोर्टामध्ये हजर राहतील असं मला वाटतं. जय श्रीराम, जय जय श्रीराम. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विजय असो.